मित्रांनो, lagananatr hoilach prem या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, सुनीताने आता मानिनीला जीवा आणि काव्याबद्दल सांगितलेलं आहे आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर सुद्धा आपण पाहतो की काव्या मानिनीला कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देत नाही, कारण की मानिनीला सुद्धा धक्का बसलेला असतो की काव्यासमोर तर जीवा आहे आणि मग हे सगळं काय आहे काव्या, तू काय बोलणार आहेस की नाही, असा प्रश्न मानिनी काव्याला करते. परंतु मित्रांनो, आता यामध्ये मात्र काव्या काय सांगेल, कारण की तिथे जीवा नसतो. हे फक्त काव्या, मानिनी आणि विक्रम समोरच घडत असतं. परंतु मित्रांनो, जे काही काव्या बोलेल त्यामुळे मानिनी चांगलीच हादरते, कारण की मानिनीला असं वाटत असतं की काव्या माझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही आणि काव्याने सांगितलेलं आहे की तिचं नातं आणि तिचा भूतकाळ आता पूर्णपणे तिच्या आयुष्यातून निघून गेला आहे, परंतु ती व्यक्ती म्हणजे जीवा आहे. हे ऐकल्यानंतर मात्र मानिनीला सुद्धा धक्का बसतो. परंतु मित्रांनो, आता मात्र काव्या मानिनीला या सत्याबद्दल आणि तिच्या प्रेमाबद्दल, तिच्या भूतकाळाबद्दल सांगणार आहे आणि त्याचं धाडस मात्र काव्या करणार आहे, कारण की जी भीती ही काव्याच्या मनात होती आणि ज्या गोष्टीचा इतका मोठा इश्यू या सुनीता आंटी करत आहेत हे मात्र काव्याला समजत असतं. ही इतकी सोपी साधी गोष्ट नाहीये की मी या गोष्टीला मानिनी काकूंपासनं लपवू शकते, मला हे सांगावंच लागेल. आणि मित्रांनो, त्यानंतर मात्र काव्या मानिनीला या सगळ्या गोष्टी सांगायला तयार होते. तिचं मन तिला सांगत असतं की नाही काव्या, याबद्दल तू काहीच बोलू नको, कारण की हा प्रश्न जीवा आणि तुझा आहे, फक्त तुझ्या एकटीची जबाबदारी नाही आहे. परंतु तिथे जीवा नसतो. जीवा नंदिनीसोबत खूप आनंदात असतो, त्यांचा डान्स सुरू असतो, कारण की आपण पाहतो की पिहूने डान्स करण्यासाठी सगळ्यांना सांगितलेलं असतं आणि त्यामुळे पिहू, नंदिनी, पार्थ हे सर्वजण तिकडे बिझी असतात, परंतु जीवासुद्धा नंदिनीसोबत डान्स करत असतो आणि हे सगळं खूप आनंदाचं वातावरण असताना दिवाळीच्या आनंदाच्या वातावरणामध्ये सुनीताने जो हा मिठाचा खडा टाकलेला असतो त्यामुळे सगळंच काही डिस्टर्ब होऊन जातं, कारण की सुनीताला असं दाखवून द्यायचं असतं की ज्या सुनेचा तुला खूप अभिमान वाटतोय, ज्या सुनेला तू खूप असं सून म्हणून मिरवत आहेस, ती सून तुझी नाहीच आहे. तिच्या आयुष्यात, तिच्या भूतकाळात जी व्यक्ती घडून गेली आहे ती आत्तासुद्धा तिच्या आयुष्यात आहे. हे ऐकून मात्र मानिनीला धक्का बसलेला असतो, परंतु काव्याने समजूत काढल्यानंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. परंतु सुनीता मात्र मुद्दामून या गोष्टी घडून आणते आणि दिवाळीला येऊन ती या सगळ्या गोष्टींचा गौप्यस्फोट करते. मित्रांनो, हे सगळं मानिनीसाठी धक्कादायक आहे, परंतु काव्या मात्र मानिनीला आणि विक्रमला व्यवस्थित समजावून सांगते. ती म्हणते की जीवा आणि माझं नातं खूप छान होतं, आम्ही दोघं एकमेकांवर खूप प्रेम करत होतो, परंतु जीवाने घेतलेला निर्णय माझं आयुष्य थांबवून टाकतं आणि त्यामुळे मला या गोष्टीतून बाहेर पडता आलं नाही. परंतु जीवा सर्व या गोष्टींना विसरून पुढे गेला आहे आणि आता मला तेच बरोबर वाटत आहे. जीवाने मला समजावलेलं आहे मानिनी काकू की आता सगळं काही संपलं आहे, त्यामुळे आम्ही या नात्यामध्ये नाही आहेत आणि या गोष्टी जीवा पूर्णपणे विसरलेला आहे. आणि मानिनी काकू, मला हेच तुम्हाला सांगायचं होतं. मी खूप प्रयत्न केला परंतु ही संधी मला मिळाली नाही, कारण की जीवा आणि नंदिनीचं नातं हे खूप छान आहे. नंदिनीताई आणि जीवा एकमेकांसोबत खूप खुश आहेत आणि त्यामुळे माझी हिंमत हे सांगण्यासाठी तयार झाली नाही. परंतु आता मानिनीला कळत नाही की आता आपण काव्याला काय बोलणार आहोत, कारण की काव्याच्या ठिकाणी मी माझ्या सुनेला पाहत आहे, परंतु या सगळ्यामध्ये माझा मुलगा सुद्धा तितकाच दोषी आहे. जीवाने सुद्धा या गोष्टी लपवून ठेवलेल्या आहेत. जीवाने सुद्धा हे सत्य समोर येऊ दिलं नाही. जितकी काव्या या सगळ्यामध्ये दोषी आहे, काव्याने गोष्टी लपवलेल्या आहेत, तितक्याच जीवाने सुद्धा गोष्टी लपवलेल्या आहेत. त्यामुळे आपण फक्त काव्यावरच राग करता कामा नये. आणि ही गोष्ट विक्रम सुद्धा मानिनीला समजावून सांगतो. तो म्हणतो, मानिनी तू त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये फक्त काव्यालाच बघतीयस का? तुला दुसरं दिसरं दिसत नाहीये का? तिथे जीवा सुद्धा आहे. म्हणजे याचा अर्थ काय असू शकतो? यामध्ये जीवाने सुद्धा आपल्यासोबत लपवाछपवी के केलेली आहे. जीवाने सुद्धा काही गोष्टी नाही सांगितल्या. परंतु यामध्ये आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की आपण जीवावर जी लग्नाची जबाबदारी टाकली, नंदिनीसोबत त्याने लग्न केलं, भर मंडपामध्ये तो लग्न त्याने नंदिनीसोबत लग्न केलं, परंतु काव्याने सुद्धा पार्थसोबत लग्न केलं आणि त्यामुळे जीवाने नंदिनीसोबत लग्न केलेलं आहे. हे सगळं त्याने सर्वांसमोर केलं आहे. त्यामुळे आपण या बाबतीमध्ये जीवा आणि काव्याला त्यांचं कौतुक करायला पाहिजे. जबाबदारी ही खूप मोठी आहे असं त्यांनी स्वतःला मानलं. परंतु आता आपण पाहतोय की ते दोघेजण सुद्धा एकमेकांच्या संसारामध्ये खुश आहेत. मित्रांनो, हा विचाराचा बदल विक्रममुळे मानिनीमध्ये होणार आहे आणि जो विचार सुनीता तिथे घेऊन आली होती की आता मात्र मानिनीची ही दिवाळी चांगलीच फटाक्यामध्ये फुटणार आहे. सुनीता ही खूप वाईट हेतू घेऊन आलेली असते. मित्रांनो, आपण पाहतो की मानिनीने या सगळ्या गोष्टींना आता पुन्हा कधीच विचारायचं नाही असं ठरवलेलं होतं, परंतु जे चित्र समोर सुनीताने आणलेलं असतं त्यामुळे पूर्णपणे गोंधळ होऊन जातो आणि त्यानंतर पुन्हा मानिनीसोबत जे काही समोर तिला दिसत असतं त्यावर आपण काय बोलणार आहोत हेच तिला कळत नाही. जितकी काव्या दोषी आहे तितकी जीवा तितका जीवासुद्धा दोषी आहे हे मात्र आपल्याला पाहायला मिळतं, असा विचार ही मानिनी करत असते. आणि विक्रमलाही तेच वाटतं की काव्याने आपल्यापासून गोष्टी लपवल्या, परंतु यामध्ये आपण पाहतो की जीवाने सुद्धा गोष्टी लपवलेल्या आहेत. तर आता मित्रांनो, मानिनी काव्याला प्रश्न नाही करणार तर काव्या स्वतः मानिनीला प्रश्न करतीये की हे चित्र तुमच्या समोर आहे, आता तुम्ही यावर काय बोलणार आहात?
कारण की मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, माझ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या, परंतु जीवाचं काय? जीवाने या सगळ्या गोष्टी लपवून ठेवल्या. मी सांगण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु जीवाने मला या गोष्टी सर्वांसमोर सांगण्यास नकार दिलेला होता, त्यामुळे मी नाही सांगू शकले. परंतु मला कोणाचीही फसवणूक करायची नव्हती, कारण की जीवा माझ्या ताईसोबत खूप खुश आहे आणि आता आम्ही दोघंही यातून बाहेर पडलेलो आहोत. त्यामुळे पुन्हा पुन्हा याच गोष्टी समोर येत आहेत आणि मला त्यामुळेच तुम्हा सर्वांना हे सांगायचं होतं. परंतु आता मानिनीलाही खूप वाईट वाटतं, कारण की नंदिनी पार्थ हे एकमेकांच्या आयुष्यामध्ये खूप आता खुश आहेत असं मानिनीला वाटत असतं. परंतु ते दोघेजणसुद्धा सहा महिन्याच्या कालावधीनंतर एकमेकांपासून वेगळे होणार आहेत हे मात्र कोणालाच घरात माहीत नसतं. काव्याला सुद्धा माहीत नसतं की आपली नंदिनी ताई जीवापासून वेगळी होतीये आणि पार्थला सुद्धा माहीत नसतं जीवा आणि नंदिनी हे खुश नाहीयेत, एकमेकांसोबत त्यांना राहायचं नाहीये. मित्रांनो, हा नात्यांचा झालेला गोंधळ मात्र आता काव्यामुळे सर्वांसमोर येईल का? मानिनी पार्थ आणि नंदिनी समोर हे सत्य आणण्याचं धाडस दाखवेल का? हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तरी मित्रांनो, lagananatr hoilach prem ही मालिका पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.